बघा, लक्ष द्या. आपण आजपर्यंत क्रियापदाचा काळ हा टॉपिक बघितलेला आहे आणि ज्याप्रमाणे क्रियापदावरून क्रियापदाचा काळ समजतो, म्हणजे क्रिया कधी घडली, क्रिया <clears throat> कोणत्या वेळी घडली हे समजतं, त्याचप्रमाणे क्रियापदावरून क्रियापदाचा अर्थ समजत असतो. म्हणजेच याचा अर्थ असा असतो की क्रियापदावरून क्रियापदाचा अर्थ समजणे म्हणजे क्रियापदावरून आपल्याला एखादी आज्ञा, एखादी इच्छा, एखादी शक्यता, एखादी योग्यता, एखादी प्रार्थना, एखादा सल्ला, एखादं मार्गदर्शन किंवा अनुमोदन प्रश्न किंवा आशीर्वाद देणे, ह्या गोष्टी जेव्हा आपण क्रियापदावरून समजून घेत असतो तेव्हा त्याला मराठी व्याकरणामध्ये क्रियापदाचा काळ असे म्हणत असतात. ज्याप्रमाणे क्रियापदाचे तीन प्रकार पडतात, <clears throat> कशाचे? काळाचे. कोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. त्याचप्रमाणे क्रियापदाला चार अर्थ प्राप्त होतात. एक स्वार्थी क्रियापद, आज्ञार्थी क्रियापद, विद्यार्थी क्रियापद आणि संकेतार्थी क्रियापद. म्हणून परीक्षेला सुद्धा आपल्याला अशी काही वाक्य आलेली असतात आणि विचारतात की या वाक्याचा क्रियापदाचा अर्थ ओळखा किंवा या वाक्याचा क्रियापदाचा काळ ओळखा. आता काळ नावाचा घटक आपण चांगल्या पद्धतीने पाहिलेला आहे, त्याच्यामुळं तुम्हाला काही गोष्टी समजायला काय होणार नाही, अवघड जाणार नाही, सोपं जाईल. ठीक आहे. सो आता लक्षात घ्या, पहा आपण क्रियापदाचा अर्थ नावाचा टॉपिक पाहत असताना सगळ्यात महत्त्वाचं आहे पहा, ज्याप्रमाणे क्रियापदावरून क्रियापदाचा काळ समजतो त्याचप्रमाणे क्रियापदावरून काय समजतो, क्रियापदाचा अर्थ व्यक्त होत असतो. म्हणून मराठीमध्ये क्रियापदाचे किती प्रकार पडतात तर त्याचं उत्तर असते चार प्रकार पडतात. मग चारही प्रकार आपण अभ्यास करत असताना हळूहळू एक एक करून आपण प्रकाराचा अभ्यास करू. ठीक आहे. आता पहा त्याच्यामध्ये आपण पहिलं क्रियापद पाहू, स्वार्थी क्रियापद. कोणतं क्रियापद? स्वार्थी. स्वार्थ, स्वार्थ या शब्दामध्येच एक गोष्ट दडलेली आहे. स्वार्थ म्हणजे स्वतःचा अर्थ. ज्या क्रियापदावरून विधी, सल्ला, उपदेश, मार्गदर्शन, आशीर्वाद, विनंती, प्रार्थना या कशाचाच बोध न होता केवळ क्रियापदाचा अर्थच त्याला प्राप्त झालेला असतो, त्याला स्वार्थी क्रियापद असे म्हणत असतात. म्हणजे बघा, उदाहरणार्थ तुम्हाला लक्षात येईल, मुले क्रिकेट खेळतात, याच्यावरून तुम्हाला काही आज्ञा कळते? नाही. याच्यावर काही प्रश्न कळतो? नाही. काही विनंती केली कोण? नाही. कोणी आशीर्वाद दिले? नाही. काहीच नाही. ते मुले क्रिकेट खेळतात. मी अभ्यास करतो, हा माझा स्वार्थ आहे. त्या क्रियापदावरून कळतं की हा अभ्यास करतो, एवढाच बोध होतो. क्रियापदावरून जेव्हा फक्त काळाचाच बोध होतो त्यावेळेस ती क्रियापदे स्वार्थी क्रियापदे असतात. म्हणजे उदाहरणार्थ मुले क्रिकेट खेळतात, मी अभ्यास करतो, महेश घरी गेला, है की नाही, राधा पत्र लिहिते, आपण अशी कोणते गणेश पत्र लिहितो, अशी आपण कोणतीही उदाहरणं घ्या. याचा अर्थ केवळ क्रियापदावरून काळाचा बोध होतो तेव्हा ती क्रियापदे स्वार्थी क्रियापदे म्हणून गणली जात असतात. आता क्रियापदाचा आपण दुसरा प्रकार पाहू. आता दुसऱ्या प्रकारामध्ये आज्ञार्थी क्रियापदे असतात. कोणती क्रियापदे असतात? आज्ञार्थी. पहा, जेव्हा जेव्हा एखाद्या क्रियापदावरून आज्ञा, आशीर्वाद, प्रार्थना, विनंती, सल्ला, उपदेश इत्यादींचा बोध होतो, त्या क्रियापदावरून बोध होतो, त्यावेळेस ती क्रियापदे आज्ञार्थी क्रियापदे म्हणून ओळखली जातात. आता उदाहरणार्थ पहा, सदा सुखी राहा, काय दिला? आशीर्वाद दिला, ठीक आहे ना? देवा मला सुखी ठेव, काय केली? प्रार्थना केली. लक्षात आलं का? पहा, तुम्ही मुंबईला दवाखान्यात जा, काय दिला? सल्ला दिला, है की नाही? पहा, म्हणजे याचा अर्थ पहा, नेहमी खरे बोला, हे काय आहे? हे काय आहे? नेहमी खरे बोलणं काय असते? उपदेश. लक्षात आलं? मग आता पहा, माझं एवढं काम करा, विनंती. लक्षात आलं? थोडा तो दरवाजा लाव पाहू, ही झाली सौम्य आज्ञा, बरोबर आहे? म्हणजे अशी उदाहरणं जेव्हा येतात, सदा सुखी राहा, देवा मला सुखी ठेव, ज्याच्यातून प्रार्थना, आशीर्वाद, आज्ञा, विनंती, सल्ला, उपदेश यांचा बोध होत असतो, त्यावेळेस ती क्रियापदे आज्ञार्थी क्रियापदे म्हणून ओळखली जातात. आता आपल्याला एवढं तर कळायला पाहिजे. एखादा क्रियापद मी म्हणलं तुम्ही थोडं बाहेर जा, तुम्हाला जा या क्रियापदातून एक बोध आला, काय बोध आला की बा विनंती केली सरांनी बाहेर जा. विनंतीमध्ये आणि रागात बोलण्यामध्ये फरक असतो. लक्षात आलं ना? विनंती केली तर कोणी निमूटपणे उठून जात असते, आणि जर डेअरिंग केली तर काय होते? रजिस्टर फेकून मारते तोंडावर. आता पहा, लक्ष द्या, म्हणून इथं सगळ्या गोष्टी कशा आहेत? विनंतीच्या आहेत, है की नाही? आता माझा तुम्हाला आशीर्वाद आहे, लक्षात आलं? आज्ञार्थ आहे, बरोबर आहे की नाही? म्हणजे याला आपण आज्ञार्थी क्रियापदे असे म्हणत असतो. <clears throat> आता विध्यर्थी क्रियापद पहा, जेव्हा एखाद्या क्रियापदावरून विधी, आता विध्यर्थीमध्ये विधी, विधी म्हणजे कर्तव्य, this is a fundamental duties, बरोबर? म्हणजे विधी म्हणजे कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा इत्यादींचा बोध होतो, त्यावेळेस ती क्रियापदे विध्यर्थी असतात. समजा आता आपल्याला काहीच नाही कळालं तर अजून एक याच्यामध्ये टेक्निक आहे, ती कोणती? जेव्हा एखाद्या क्रियापदाच्या शेवटी वा, वी, वे, व्या अशी काय लावलेली असतात, प्रत्यय लावलेली असतात, तेव्हा ती सगळी क्रियापदे विध्यर्थी क्रियापदे म्हणून ओळखली जातात. जसं बा, <clears throat> कृपया पत्र पाठवावे, है की नाही? लक्षात आलं? कृपया पत्र पाठवावे. आता घरी जावे, है की नाही? लक्षात आलं का? आता घरी जावे अशी उदाहरणं असतात. वा, वी, वे, यावे, जावे, खावे, है की नाही? पाठवावे, करावे, घ्यावे, प्यावे, ही सगळी क्रियापदे कोणती असतात? विध्यर्थी असतात. लक्षात आलं? म्हणून याला आपण विध्यर्थी म्हणतो. म्हणजेच विध्यर्थी क्रियापद ओळखायचं असेल तर त्याच्या शेवटी वावी वे पाहायचं. जर हे नाही समजलं तर कर्तव्य म्हणजेच तुमचं कर्तव्य काय? पहा, मुलांनी आई वडिलांची सेवा करावी, this is your fundamental duties, ते तुमचं कर्तव्य आहे. लक्षात आलं? म्हणून आपण याला काय म्हणायचं? विद्यार्थी क्रियापद. लक्षात आलं? मग नाहीच कळालं काही तर मग वावी वे लागलं का पाहायचं, आणि तवाही नाही कळालं तर प्रश्न सोडून द्यायचा आणि घरी यायचं, पुढच्या वर्षी पुन्हा माझ्याकडे यायचं. आता बा, हे कोणतं आहे? संकेतार्थ. जगामध्ये सगळ्यात सोपं आपल्याला काय कळालं मराठीत? संकेतार्थी उभयान्वयी अव्यय कळालं, संकेतार्थी क्रियापद कळालं आणि संकेतार्थी वाक्याचा प्रकार बी कळतो आणि संकेतार्थी अर्थ बी कळतो. कारण तुम्हाला माहिती आहे, ज्याच्यामध्ये संकेत या शब्दाचा अर्थ अट असा होतो. अट, अट, एखादं काम करण्यासाठी कुठंतरी अट दर्शवलेली असते, त्याला आपण संकेतार्थ म्हणत असतो. बरोबर आहे. आता आपण बघितलं उभयान्वयी अव्ययामध्ये संकेतार्थ उभयान्वयी अव्यय आहे, संकेतार्थ गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय. जर तू आला तर मी येईल, जरने अट टाकली आणि तरने ती पूर्ण केली. लक्षात आलं? म्हणजे इथं सुद्धा तुम्हाला जर, तर, जरी, तरी अशी उदाहरणं दिलेली असतील आणि विचारलेलं असेल, पा मी जर पुण्याला आलो तर तुला भेटेन, पण डिपेंड काय आहे? पुण्याला येणं, आणि जर नाही आला तर भेटणार नाही. म्हणजे पहिल्या वाक्यावर दुसरी क्रिया डिपेंड आहे, है की नाही? जर तू घरी आला तर मी घरी येईन, जर तू पास झाला म्हणजे तू अभ्यास केला तर तू पास होशील. लक्षात आलं ना? जर तर, है की नाही? जर तुम्ही काहीच नाही केलं तर तुम्ही काहीच होणार नाही. कधी कधी जर लुप्त असतं, ते दिसतच नाही. लक्षात आलं? मग दिसलं नाही याचा अर्थ पुढं तर असते, म्हणजे तर आहे म्हणजे खाली अट दिलेली आहे, अट नसेल तर ते दिसणारच नाही. बरोबर? म्हणून आपल्याला क्रियापदाचा अर्थ हा टॉपिक पाहत असताना दोन तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. पुन्हा एकदा मी तुम्हाला इन शॉर्ट मध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. बघा, ज्या पद्धतीनं क्रियापदावरून क्रियाचा काळ समजतो त्याच पद्धतीनं क्रियापदावरून क्रियाचा अर्थ समजतो, हे तुम्हाला कळालं. तुम्हाला जर कोणी विचारलं क्रियापदाचे अर्थ किती, तर उत्तर काय? चार. क्रियापद के कितने अर्थ है? चार. पहिला अर्थ कोणता है? स्वार्थ. दूसरा आज्ञार्थ, तिसरा विद्यार्थ और चौथा संकेत. स्वार्थी आदमी मालूम है ना? स्वार्थी माणसं असतात, है की नाही? त्याला आपण काय म्हणतो? सेल्फिश. स्वार्थ असावा विशाल, पण कसा असावा? चांगला असावा. आपला समोरच्या सोबत स्वार्थ असला पाहिजे, पण आपलाही त्याच्यात फायदा झाला पाहिजेत आणि त्याचाही झाला पाहिजे. त्याला स्वार्थ चांगला म्हणतात. वाईट स्वार्थ नसला पाहिजे. नाही तर आपल्याकडे 100 मीटर मारताना बी आडवा पाय मारणारे पोरं लय आहेत. लक्षात आलं का? ह्यो स्वार्थ कामी नसते, म्हणून चांगला स्वार्थ पळ म्हणलं पाहिजे त्याला, त्याला आपण चांगला स्वार्थ म्हणत असतो. मग स्वार्थी क्रियापद म्हणजे काय रे? निव्वळ क्रियापदावरून फक्त कशाचा बोध होतो? काळाचा बोध होतो. लक्षात आलं? आज्ञार्थी म्हणजे त्याच्यातून आशीर्वाद, आज्ञा, प्रार्थना, सल्ला याचा बोध होतो. ही गोष्ट तुम्हाला कळाली की नाही? आशीर्वाद दिला कोणाला? देवाकडे गेले आणि तशी वाक्य असतील तर ही सगळ्या गोष्टी ध्यानात राहू द्यायच्या. विद्यार्थीचं शॉर्टकट काय सांगितलं? वा, वी, वे, व्या अशी लागली प्रत्यय तर समजायचा विध्यर्थी क्रियापद आहे. विधी म्हणजे काय? कर्तव्य, आहे की नाही? त्याच्यानंतर संकेतार्थीमध्ये बघितलं आपण, जेव्हा क्रियापदाच्या रूपावरून संकेत म्हणजे अट घातली जाते, ती अट जर, तर, जरी, तरी, की अशा पद्धतीने उभ्याने अव्यय वापरून घातलेली असते, तर तेव्हा ती क्रियापदाचा अर्थ कोणता व्यक्त होत असतो? तर तो संकेतार्थ व्यक्त होत असतो. अशा पद्धतीनं आज आपण क्रियापदाचा अर्थ या टॉपिकला समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे.